गेटवे मुंबई येथील दगडी पायऱ्यांना स्टीलची रेलिंग बसवा, प्राध्यापक जयपाल पाटील यांची मागणी. 16 एप्रिलला निदर्शने करणार. गेटवे, मांडवा, JNPT आणि उरण येथून येणाऱ्या प्रवासी बोटी जेथे लागतात तेथे समुद्राकडील बाजूला सुरक्षेच्या दृष्टीनं स्टीलची रेलिंग बसवावी अशी मागणी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे प्राध्यापक जयपाल पाटील यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. बोटी गेटवेला ज्या बाजूला लावल्या जातात तेथून पुढे प्रवासी गेटवेच्या वरच्या बाजूला जात असतात. तेथे ओहोटीच्या वेळी दगडी पायऱ्यांचे 3 टप्पे पार करावे लागतात, तर भरतीच्या वेळी एकच टप्पा चढावा लागतो. पायऱ्या चढताना उजव्या बाजूला रेलिंग आहे. बोटीतून पायऱ्यांवर उतरताना बोटीचे कर्मचारी हाताने मदत करतात. गावाकडून मुंबईला येणारे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग ज्यांच्या हातामध्ये छोटी बाळे असतात, गावाकडील भाजी, तांदूळ आणि इतर सामानाच्या मोठ्या पिशव्या असतात, त्या सांभाळत दगडी पायऱ्यांवरून वरती चढताना तोल जाऊन पडण्याची भीती असते. यासाठी गेटवेच्या 3 दगडी पायऱ्यांपर्यंत स्टीलची रेलिंग बसविल्यास दुर्घटना होणार नाही. गेल्या वर्षी एका महिलेचा या ठिकाणी तोल गेला होता. तिला सर्व कामगारांनी मदतीचा हात देऊन वाचविलं, त्यामुळे तिचे प्राण वाचलेत. हजारो प्रवाशांच्या जीविताचा हा महत्त्वाचा प्रश्न असल्याने जलप्रवाशांच्या सुरक्षेचा कठडा लावावा, अन्यथा या सुरक्षेच्या मागणीसाठी 16 एप्रिलला सकाळी 10ला निदर्शने केली जातील असे पत्र त्यांनी मेरीटाईम्स बोर्ड, कुलाबा पोलीस ठाणे, मुंबई महापालिकेला दिले आहे. मांडवा, उरण, JNPT इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी आपल्या सुरक्षेसाठी मंत्री गिरीश महाजन, आपत्ती व्यवस्थापन यांना पत्र पाठवावे अशी विनंती आपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ, रायगड भूषण, आदिवासी सेवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त प्राध्यापक जयपाल पाटील यांनी केला आहे.